आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
भाजप कार्यालयामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने श्रींच्या मूर्तीचं पूजन झालं असून गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात मुस्लिम बांधवांनी आरती केल्याचं दिसून आलं आहे. संपूर्ण देशात गणेशोत्सव सण अतिशय उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. याच गणेशोत्सवाचे औचित्य साधून सोलापुरातील भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयामध्ये शनिवारी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा यांच्या वतीने गणरायाची आरती करण्यात आली. यावेळेस डॉक्टर जिशान सय्यद, जुबेर रामपुरे, जाकीर सगरी, रफिक सय्यद, ईशान सय्यद, सज्जाद रचबरे, आदमभाई शेख, ताजुद्दीन बानकरी, मिल्किल सय्यद, काहीर इनामदार, जिलानी सागरी, इब्राहिम सागरी, बाशाभाई शेख, इमरान हवालदार, वहाब बानकरी, शब्बीर शेख, जुनेद तांबोळी,युसुफ इनामदार, रामचंद्र जन्नू,लक्ष्मण गायकवाड, उमाकांत अंकम उपस्थित होते. यावेळेस गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष सर्वांनी केला.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया. बीजेपी कार्यालयात अल्पसंख्याकांना आज गणपती बाप्पाचं पूजा केलेलं आहे. आम्हाला असाच आशीर्वाद असू दे बाप्पाचा आमच्यावर. आम्ही असं पुढं जाऊ दे, आशीर्वाद न जाऊ दे, कुणाची शिफारस ना नको जाऊ दे, आशीर्वाद न जाऊ दे पुढं. असंच आम्ही काय होत आहे, आज आम्हाला मानपान दिले अल्पसंख्यासाठी आणि अल्पसंख्याकांना आज आम्ही पूजा केली आहे.